ते असं मधला गोल छोटा करायचा का?
मी काय सांगते, हा मधला गोल छोटा आणि ना चार वेढ्याची करा, म्हणजे सगळ्या सारख्या दिसतील.
मधला ते असं आहे ते.
Hello everyone, welcome back to my YouTube channel. आणि आज होती धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीनिमित्त आज मी सकाळी सकाळी लवकरच उठले होते आणि दिवे वगैरे लावले पहाटे उठून आणि नंतर लगेच साफसफाई केली घराची, खाली जाऊन सडा वगैरे टाकला आणि लगेच रांगोळी पण काढली. सकाळी सकाळी लवकर उठलं की खूप जास्त प्रसन्न वाटतं आणि दारात रांगोळी काढताना तर आणखीनच जास्त प्रसन्न वाटतं. मला या सगळ्या ॲक्टिव्हिटीत मला खूप जास्त इंटरेस्ट आहे. मला खूप जास्त आवडतात ह्या गोष्टी करायला, रांगोळी काढायला आणि घराची साफसफाई करायला. तर पटकन अशी साफसफाई करून घेतली आणि लगेच तुळशीबागेतून आणलेलं सामान असं माझं काम चालू होतं चिटकवायचं. तर तुम्ही माझा तुळशीबागेचा ब्लॉग बघितला का? जर बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. त्यात मी खूप छान सांगितलेलं आहे की कुठे काय काय वस्तू भेटतात वगैरे सगळं डिटेल माहिती दिलेली आहे, तर तुम्ही जाऊन नक्की बघा. नंतर मला काढायची होती धनत्रयोदशीनिमित्त दारात रांगोळी. अगोदर तर मी गेटसमोर काढली, पण मला गेटसमोर जास्त स्पेस नाही आहे, त्यामुळं मला माझी रांगोळी काढायची हौस काय पूर्ण होत नाही तिथे, त्यामुळे मी अशी दारात पण मो मोठी रांगोळी काढत असते. तर पटकन असं कलरवरून करून घेतलं आणि रांगोळी काढायला सुरुवात केली. तर तुम्ही आत्तापर्यंत माझा एकही रांगोळीचा ब्लॉग बघितला नसेल किंवा रांगोळीचा शॉर्ट पण बघितला नाही आहे. मला रांगोळी काढायला प्रचंड आवडतं. तर मंडळी, तुम्हाला आवडली का माझी रांगोळी? आणि तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की रांगोळी कशी वाटते ते. नंतर हे असं तोरण आणलं होतं मी तुळशीबागेतून आणि मला हे जरा जास्तच महाग पडलं असं मला वाटतंय, कारण याची प्राईज आहे साडेपाचशे रुपये. तर साडेपाचशेच्या मानाने ते मला जास्त महाग असल्यासारखं वाटलं. नंतर वाजले होते नऊ आणि नंतर मग मी नाश्त्याची आणि जेवणाची पण तयारी केली. जेवणात मी बनवलं होतं कढी आणि चपाती. नंतर जेवण वगैरे झालं आणि लगेच मी दिवाळीच्या फराळाला लागली आणि दिवाळीच्या फराळात माझं झालं होते शंकरपाळे तर रेडी झाले होते, तुम्ही बघितले असतील व्हिडिओ. नंतर मी लागले होते चिवडा बनवायला. तर कोमल एका साईडला मला भाजून देत होती मुरमुरे. तर मुरमुरे भाजल्यानंतर छान लागतात कडक असे. नंतर शेंगदाणे, लसूण, खोबरं, काजू, मनुके आणि मक्याचा चिवडा सगळं तळून घेतलं. नंतर मक्याचा चिवडा मिक्स करत होते. ज्या सर्व गोष्टी तळून घेतल्या होत्या त्यांना पण परत लगेच मिक्स करून घेतलं आणि नंतर मसाला टाकून घेतला. इथे मी रामबंधूचा मसाला यूज केला होता. तर रामबंधूचा मसाला यूज करून मला जास्त छान टेस्ट आली असं वाटते, कारण लास्ट टाईम मी सुहानाचा यूज केलं होता, जर त्यांनी मला तिखट वाटत होता चिवडा जास्त, तर सेमच प्रमाण घेतलं होतं, तर रामबंधूचा छान वाटला. नंतर पटकन चिवडा बनवून घेतला.
गोडू हे बघा मित्रांनो, गोडूचे फटाके. किती फटाके आणले गोडूनी? किती मोज बरं.
संध्याकाळ झाली होती आणि छान अशी लाइटिंग केली होती, तर लाइटिंग बघायला मी बाहेर गेले होते आणि नंतर पंत्या वगैरे लावल्या. तर वहिनीनी सांगितलं होतं की धनत्रयोदशीला यमदीपदान असतं, तर तिथे मी यमासाठी दिवा लावला होता. वरती आले आणि कोमल पूजा करत होती धनत्रयोदशीची. इथे गोडू आणि गोडूचे पप्पा फटाकडे वाजवत होते आणि खूप जास्त मस्ती पण करत होते. तर आमच्या इथे एका फटाकड्याला पाच सहा पोरं पळतात. तर तुमच्याकडे पण आहे का अशा गोष्टी? खूप एन्जॉय करतात खरं तर. मला खूप आवडतं. सगळीकडे गोंधळ असतो, खूप जास्त गोंधळ असतो गल्लीत आमच्या. नंतर फटाकडे वगैरे वाजून झाले आणि रात्रीचं जेवण झालं आणि नंतर आम्ही असं चकलीचं मळायला घेतलं होतं. चकलीचा डिटेल रेसिपी व्हिडिओ तर आपल्या चॅनलवर येणारच आहे शॉर्टमध्ये. तर तर चकली करताना आम्ही काय काय मजा केली तर ते तुम्ही बघून घ्या.
वेढे.
काय काढले हे?
आणि मधला गोल आहे ना,
हृदय.
हे बारीक बारीक
रवीसाठी असं धडकतंय असं.
मधला गोल छोटा करायचा का?
मी काय सांगते, हा मधला गोल छोटा आणि ना चार वेढ्याची करा, म्हणजे सगळ्या सारख्या दिसतील.
ते असं आहे.
याच्यात बघा काहीच नाही. अगं आहे ना.
मी मी आणते आता.
सागर झाली ना, लय महागात पडून आपण माहिती.
मधला गोल गोल किती मोठे केले तुम्ही.
तर असा होता माझा दिवस आणि कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.